मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील तर नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतील आणि व्हिडिओचा महत्वाचा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचल्याचं मला तरी समाधान लाभेल. मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आले, कारण तुम्ही टायटल थंबनेल पाहून व्हिडिओवरती क्लिक केलेलं आहे. मित्रांनो, आजच्या दिवसातली सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी Breaking news कोणती असेल आणि कुठल्या बातमीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आणि संपूर्ण न्यूज चॅनलवरती गारूड घातलं, तर आपल्याला सर्वांनाच माहित आहे, ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार ही बातमी. आता विषय तुम्हाला मी पूर्णपणे एक्सप्लेन करून सांगतो की राज उद्धव एकत्र आल्यामुळं नक्की कोणाला फायदा होईल, कोणाचा तोटा होईल, राज ठाकरेंच्या पक्षाला फायदा होईल का उद्धव ठाकरेंच्या पक्षाला फायदा होईल, नुकसान कोणाला होईल आणि ही नक्की बातमी काय, याच्यातली रियालिटी काय, ही सत्यता काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही जाऊ नका. मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, खरं तर ह्या बातमीचा उगम कुठून झाला हे आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातलं सुपरस्टार ज्यांना म्हटलं जातं, मराठी चित्रपटसृष्टीतले खरंच एक खूप मोठं नाव आहे, ते म्हणजे महेश मांजरेकर सर. महेश मांजरेकर सरांनी त्यांच्या वास्तव में ट्रूथ या पॉडकास्ट खाली पहिल्यांदाच मुलाखत घेतली त्यांच्या नवीन युट्यूब चॅनलवरती, ती म्हणजे राजसाहेब ठाकरेंची. राजसाहेब ठाकरे आणि महेश मांजरेकर यांचे अत्यंत जवळचे दोस्तीचे, मैत्रीचे, जिव्हाळ्याचे संबंध आहेत. सो ती पूर्ण मुलाखत तुम्ही पाहिली तर त्याच्यामध्ये कुठे कुठल्याही प्रकारे पॉडकास्ट घेणारा वगैरे असं कुठल्याही काही वाटणार नाही. दोन्ही आपापल्या पद्धतीनं खूप सुंदर एकमेकांशी कम्युनिकेशन, संवाद साधतायत. सो त्याच्यामुळे ते पूर्णपणे जे आपण पाहिलं तर ते तसं होतं. आणि जर तुम्ही पूर्ण पॉडकास्ट पाहिला असेल तर त्या पूर्ण पॉडकास्ट पाहिल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी लक्षात येतील. आता नुसती तेवढंच जे 1.5-2 मिनिटाचं काल न्यूजवाले दाखवतात, न्यूजवाल्यांचा हा एक मोठा प्रॉब्लेम असतो. त्यांना जे दाखवायचं असतं ना ते 10-10 वेळा तेच तेच दाखवत असतात, कारण त्यांना माहिती असतं ते लोकांच्या मनावरती बिंबलं ना की लोक ऑटोमॅटिक आपल्या चॅनेलकडे येतात. खरं तर पूर्ण पॉडकास्ट ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी एकदा पॉडकास्ट जाऊन पहा. खूप सुंदर त्यांचं एकमेकांमधलं संवाद कौशल्य, ज्या प्रमाणे मराठी भाषेवरचं त्यांचं प्रेम आहे आतापर्यंत, ते अजून कशा पद्धतीने क्लिअर करता येईल किंवा कशा पद्धतीनं राज ठाकरेंची जी काही भूमिका आहे ती कशा पद्धतीने व्यापक करता येईल, या सगळ्या विषयी सगळ्यावरती महेश मांजरेकरांसोबत राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने गप्पा मारल्या त्या पाहता येतील आपल्याला. पूर्ण पॉडकास्ट जर पाहिला नाही आणि उगाच ती 1.5-2 मिनिटाची क्लिप पाहायची आणि त्या 1.5-2 मिनिटाच्या क्लिपवरती ठरवून जायचं आणि सगळंच ठरवूनच गेलं, न्यूज चॅनलवाल्यांनी ठरवून टाकलं राज उद्धव एकत्र येणार. अरे राज साहेब उद्धव साहेब ठाकरे हे कशा पद्धतीने एकत्र येतील, त्याच्या पाठीमागची काय रणनीती आहे, कशामुळे हे सगळं घडतं हे तर समजून घ्या. पॉडकास्टमध्ये फक्त उद्धव साहेबांसोबतच जावा असं महेश मांजरेकर सर सांगत नाहीत, ते हे पण सांगतायत तुम्ही भाजपसोबत युती करा.
पॉडकास्टमध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी महेश मांजरेकर सांगतायत की राजसाहेबांना की तुम्ही भाजपसोबत युती करा तर तुमच्या पक्षाला नवसंजीवनी मिळेल, हे सुद्धा स्पष्टपणे बोललेले आहेत ते. त्यावरती सुद्धा राजसाहेबांनी व्यक्त झालेले आहेत की मी त्यांच्यासोबतही जाण्याची माझी तयारी आहे, परंतु माझ्या भूमिका त्यांना पटणार नाही, कारण तो एक राष्ट्रीय पक्ष आहे. माझ्या भूमिका उत्तर भारतीयांच्या विरोधात असतात, माझ्या भूमिका परप्रांतीयांच्या विरोधात असतात आणि ते परप्रांतीयांचाच त्यांचा पक्ष आहे. सो त्याच्यामुळे त्यांचं माझं कधीच जुळणार नाही, हे राजसाहेब ठाकरेंनी स्पष्टपणे भूमिका त्यांची मांडलेली आहे. आता राहिला प्रश्न उद्धव ठाकरेंसोबत, तर उद्धव ठाकरेंसोबतच्या युती बाबतीत राजसाहेबांनी खूप सावध भूमिका घेतलेली आहे. ते म्हटले की आमच्यातली जी काही भांडणं आहेत, जो काही वाद आहे तो काय किरकोळ वाद आहे, म्हणजे त्याचा काय या सगळ्या गोष्टींशी संबंध नाही आहे तसा. महाराष्ट्रासाठी आम्ही एकत्र येऊ का तर 100% एकत्र येऊ. तो मुद्दा पकडून मीडियानं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात वातावरण तयार केलं आणि या वातावरणाचा फायदा असा झाला की मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यातले अनेक कार्यकर्ते एकत्र येऊन बोलायला लागले, या दोघांनी एकत्र आलं पाहिजे म्हणून. मनसेच्या कार्यकर्ते आज कालपर्यंत उद्धव ठाकरेंना जे नको ते बोलत होते ते आज बोलायला लागले, उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आले पाहिजेत. उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते राज ठाकरेंबद्दल जे बोलत होते ते सुद्धा आज पुढे येऊन बोलायला लागले की हे दोघे एकत्र आले पाहिजेत. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा उगम कुठून होतोय हे समजून घ्या. बातमी पेरली गेली, ती मुद्दामून पेरली गेली. याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला सांगतो. हे जे प्रकरण घडतंय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्या पाठीमागचं, याच्या पाठीमागं खूप मोठा म्हणजे विचार आहे. राज ठाकरेंना अजूनही असं वाटतं की उद्धव ठाकरेंसोबत जावं, परंतु उद्धव ठाकरेंना पूर्णपणे वाटत नाही की ते राज ठाकरेंसोबत जातील. इथं दोन गोष्टी आहेत मित्रांनो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जरी महाराष्ट्रामध्ये पडझड झालेली असली तरी त्यांच्याकडे त्यांचा वोटर अजूनही शिल्लक आहे. त्यांचे 9 खासदार संसदेमध्ये आहेत. 9 खासदार not is joke. महाराष्ट्रामधल्या भाजपचे सुद्धा 9 खासदार नाहीत. तर त्या पटीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे 9 खासदार हे कुठे आहेत? संसदेत आहेत. 20 आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत. आमदार कमी असले तरी 20 हा आकडा सुद्धा काही छोटा नाही. त्यात मुंबईमध्ये सगळ्यात जास्त संख्या आहे. सो त्याच्यामुळं उद्धव ठाकरेंचा दादागिरी तिथं असेल तर 100% असेल. त्यांना त्यांच्या बोलण्यानुसार ते त्या ठिकाणी वेगळे पण घेतील नाही घेतील तो त्यांचा प्रश्न, युतीला हात समोर करतील न करतील तो त्यांचा प्रश्न. परंतु सध्या विचार केला तर त्यांना मनसेची गरज ही मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 100% लागू शकते. मुंबईत लागू शकते, ठाण्यात लागू शकते, नाशिकमध्ये लागू शकते, पुण्यात सुद्धा लागू शकते. या 4 निवडणुका जर मनसे प्लस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा जर निवडणुका युतीतून लढल्या गेल्या तर मला वाटतं मुंबई महानगरपालिका सुद्धा याच युतीकडे राहील. त्याचबरोबर ती नाशिकची महानगरपालिका सुद्धा त्या ठिकाणी खेचून आणण्याचा प्रयत्न केला जाईल, कारण नाशिकचे खासदार हे राजाभाऊ वाजे आहेत, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करता त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जी पडझड आहे, त्यांचं काय बरं चाललेलं आहे असं नाही. ते 9 खासदार आले वगैरे, ते महाविकास आघाडीतून एक लाट तयार झाली होती. सो त्या लाटेमध्ये ते तरंगले आणि तरले. तर तसा विषय काय 20 फक्त आमदारांसोबत नाही होऊ शकत. परंतु तसा विचार केला तर मनसेकडे ना खासदार आहे, ना आमदार आहेत, ना विधान परिषदेचे आमदार आहेत, ना कुठल्या आता सत्ता आहे त्यांची नगरपालिकेमध्ये, ना कुठे त्यांचे नगरसेवक. कुठल्याही प्रकारे राज ठाकरेंकडे सध्या काहीही नाही. एकमेव गोष्ट सोडता, राज ठाकरेंचा चेहरा सोडता महाराष्ट्रामध्ये सध्या त्यांच्या हातात असं काही नाही की ज्याच्यामुळं त्यांना पुढच्या म्हणजेच उद्धव ठाकरेंकडे आपल्या काही अपेक्षा असतील किंवा आपल्या काही गोष्टी त्यांच्याकडे मांडता येतील. सो त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. मला वाटतं याच्यामध्ये फायदा दोघांचा सुद्धा आहे, परंतु सगळ्यात जास्त मनसेचा फायदा आहे. कारण सध्या भाजप तर मनसेला नाही म्हणजे जुळवून घेऊ शकत नाही. काँग्रेसचा तर विषयच नाही, राष्ट्रवादींचा तर दोन्ही राष्ट्रवादींचा काही विषयच येत नाही. राहिली शिंदेची शिवसेना, परंतु शिंदेची शिवसेना सुद्धा भाजपशी कनेक्टेड असल्यामुळं तिथेही काही चान्सेस नाहीत. परंतु उद्धव ठाकरेंसोबत गेल्यामुळं मनसेला खूप चांगली मतं मिळू शकतात, खूप चांगली संजीवनी मिळू शकते. आणि दोघं भाव असल्यामुळे, एकत्र ठाकरे नाव असल्यामुळं याचा तोटा मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होऊ शकतो. आणि एकनाथ शिंदेना नेस्तनाबूत करायचं असेल तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंशी हात मिळवणी करावी, हा भाजपचा सुद्धा प्लॅन असू शकतो. भाजप या सगळ्या प्लॅन आखण्यामध्ये माहीर आहे. सो त्याच्यामुळं राज उद्धव एकत्र आणून शिंदेच्या शिवसेनेला त्या ठिकाणी शह द्यायचा हा जर बीजेपीचा प्लॅन असेल तर खऱ्या अर्थानं बीजेपी प्लॅन आखण्यामध्ये सॅल्युटेबल आहे. सो त्याच्यामुळं बीजेपी हा पक्ष इतका मोठा असाच झालेला नाही, त्याने अनेक गोष्टी केलेल्या आहेत. अनेक गोष्टी प्रत्येक वेळेस मित्र पक्षांवरती वार करून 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 त्यांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न हा बीजेपीचा पहिल्यापासून असतो. तो राजकारणाचा भाग असतो. त्याच्यामध्ये काय काँग्रेसनं सुद्धा तेच केलं होतं. सो त्याच्यामुळं राजकारणामध्ये काय कोण शत्रू मित्र वगैरे असा काही विषय नसतो. सो त्याच्यामुळे ही भूमिका, ही राज ठाकरेंची उद्धव साहेबांसोबत जाणे ही भूमिका जी आहे ती थोडीशी संशयास्पद जरी वाटत असली तरी या दोघांच्या भवितव्यासाठी ही भूमिका खूप महत्वाची आहे. मित्रांनो, मी पूर्णपणे एक्सप्लेन केलेलं आहे. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा, बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.